बत्तीस वर्षीय शेतकरी धोंडीराम परीट हा सकाळी जनावरांसाठी वैरण आणायला शेताकडे गेला होता. त्यानं वैरणही काढून ठेवली होती आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर धोंडीराम मारुती परीट वयवर्ष बत्तीस असं मृत शेतकऱ्याचं नाव असून मिळालेली माहिती अशी की मृत परीट हा विद्या मंदिर शाळेजवळच्या पटकी नावाच्या शेतात जनावरांना वैरण आणण्यासाठी दिनांक तेरा रोजी सकाळच्या सुमारास गेला होता. वैरणीचा भारा घेऊन जाताना त्याचा पाय घसरला व वैरणीचा भारा अंगावर पडून त्याला गंभीर दुखापत झाली. त्याला गारगोटी येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. शवविच्छेदन करून मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला. एकुलत्या एक मुलाच्या जाण्यानं कुटुंबियांनी आक्रोश केला. त्याच्या मागे पत्नी, दोन मुले, आई असा परिवार आहे. घटनेची नोंद भुदरगड पोलिसात झाली आहे. सातप्पा दादू परीट या घटनेची फिर्याद दिली आहे.